ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. राष्ट्रीय हातमाग दिनानिमित्त येवला येथील साई सिद्धी पोदार लर्न शाळेतील विद्यार्थ्यांनी कापसे फाउंडेशनला भेट दिली आहे. हा दिवस विद्यार्थ्यांसाठी एका संस्मरणीय अनुभवाने साजरा केला. विद्यार्थ्यांनी पारंपरिक यंत्रमागावरील कलाकृती प्रत्यक्ष पाहिल्या, ज्यामुळे दिव्यांग कलाकारांच्या मेहनतीचं महत्त्व आणि प्रेरणा त्यांनी अनुभवली. या भेटीमध्ये त्यांनी गोशाळेचे निरीक्षण केले, जे त्यांच्यात प्राणी कल्याणाबद्दलची संवेदना आणि करुणा जागवणारे ठरले. याशिवाय विद्यार्थ्यांना शाश्वत पद्धतीने गणेश मूर्ती बनवण्याच्या प्रक्रियेची माहिती देण्यात आली. यामध्ये पर्यावरण पूरकता आणि सृजनशीलतेचे सुंदर मिश्रण पाहायला मिळाले. या सर्व अनुभवांनी विद्यार्थ्यांचे ज्ञान, संवेदना आणि सामाजिक बांधिलकी यांना नवे आयाम दिले. PJ Marathi news चॅनलसाठी प्रतिनिधी गणेश मोरे, येवला. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.